नोकरी कुठे करता?
नोकरी नाही, शेतकरी.
शेतकरी आहे. मग शेतकरी एवढा नाराज का?
काय शेतीमालाला बाजार नाही, बिबट्यांचे धुमाकूळ झालाय, कसं काय वागायचं, कसं काय शेतकऱ्यांनी?
मग मतदान उमेदवाराला का नोटाला?
मतदानापेक्षा शेतकऱ्याचं महत्वाचं काय आहे साहेब? एक मिनिट वाणी साहेब समजून घ्या.
बोला बोला, तुमचं मत मांडा ना.
हा, बिबटे जनावर किंवा हे किंवा ह्या काही काय अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत, याला काय केलं पाहिजे? आज झाले इलेक्शन लागलं, सरकार योग्य आहे, मान्य पटतंय.
सरकारने उपाययोजना केली पाहिजे.
मग वाघांचे बिबट्यांचे झाले, आता त्या मागच्या पिरियडमध्ये हे प्रॉब्लेम झाले समजा, ते झाले तेवढं पुरतं झालं, त्याच्यानंतर काहीच नाही, विषयच नाही. आजही सकाळी मी जंगलात राहतो पूर्ण,
कुठे राहता?
डोंगराकडे राजुरीपासून 5 किलोमीटर उत्तर विभाग पूर्ण जंगलात आहे.
तुमचं पूर्ण नाव काय?
संतोष हाडवळे.
अच्छा, हडवळे.
हां,
मग ती बिबट्याची समस्या सुटत नाही. वन विभाग
तुटत नाही, मी जंगलातच डोंगराच्याच कडेला आहे साहेब.
बिबट्या किती वेळा पाहिला?
बिबट्या दररोज दिवसातून किती वेळा, 4 ते 5 वेळा
बिबट्या तर ऊसामध्ये, जंगलात कसं काय येतो?
जंगलात. इकडं आमच्याकडे आहेत ना, आम्ही जंगलाच्या शेजारी आमच्या शेती आहेत.
आता शरद सोनवणे म्हणाले होते निवडणुकीच्या आधी, मी राहील नाही तर बिबट्या राहील.
हां हां, वर्ष होऊन गेलं.
लोकांनी त्यांना निवडून दिलं. बिबट्या राहायला वर्ष होऊन गेलं.
हो, एक वर्ष होऊन गेलं. हे कायद्यात बदल केला पाहिजे.
मग आमदारांनी फसवलं का उपाययोजना झाली नाही?
मला सर एकच म्हणायचं आहे का कायद्यामध्ये बदल केला पाहिजे.
अशा कायदा बदलला पाहिजे, बिबट्याचं शेड्यूल 2 केलं पाहिजे, त्याला गोळ्या घातल्या पाहिजे.
काय असेल त्या बघा सर, मी शस्त्र परवाना धारक आहे राजुरीत मी एकटा आहे.
अशी बंदूक आहे तुमच्याकडे?
हो, मी गव्हर्नमेंट लायसन्स आहे माझ्याकडे, पण वन्य नाही, घरी असतो.
माझा पिस्तूल इथं का घरी?
नाही, आता जमा आहे, आचारसंहिता आहे, जमा आहे, पोलीस स्टेशनला जमा केले त्यांनी,
अच्छा, जमा आहे. कुठे आचारसंहिता नाही आहे? काहीच कारण नाही ना. आचारसंहिता कुठे?
मग
कशाची आचारसंहिता?
जमा तर करून घेतले.
काही कारण नाही ना. अजून जिल्हा परिषद निवडणूक लागलेली नाही, आचारसंहिता नाही, विधानसभेची निवडणूक होऊन वर्ष झालं, समन कुठे?
मग एक महिना झाला, शासनाने का जमा करून घेतले आमच्या?
तुम्ही त्यांना विचारलं नाही का?
ते तर म्हटले बुवा आचारसंहिता लागली, आम्ही काय ग्रामीण मधले
आचारसंहिता लागलीच नाही अजून.
बघा मग काय
कुठल्या हवालदारांनी जमा करून घेतलं?
नाही, आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या.
त्यांना उद्या विचारा, आचारसंहिता लागलेली नाही. आता शेवटचा प्रश्न, स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
सर तुम्हाला एक सांगू का, आम्ही शरद पवारला मानणारी माणसं आहे आणि मी अनेक वर्ष आमचे वडिलांच्या नंतर मी असेल किंवा असेल, आम्ही शरद पवाराची माणसं आहेत. शरद पवाराचे विचार किंवा शासन किंवा त्यांचे जे राजनीती आहे हे आम्हाला आवडते. त्याच्यामुळं मग आमचा कोणता पक्ष आहे, कोणता माणूस आहे किंवा कोणता आहे याच्याशी काही संदर्भ नाही, पण जिथं तुतारी आहे तिथं आम्ही काम करणार,
म्हणजे पवार साहेबांनी दगडाला जरी शेंदूर फासला तरी तिथं मतदान होणार, म्हणजे स्नेहल शेळके.
आम्ही मान्य करणार.
आता काका पुतण्याचा वाद कमी होत चाललाय, दोघं जण एकत्र आलं पाहिजे.
जरूर आलं पाहिजे, लोकांच्या हितासाठी जरूर आलं पाहिजे, जनतेच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी जरूर आलं पाहिजे. हे राजकारण झाले यांचं म्हणजे विधानसभेत वगैरे, पण शेतकऱ्यांचं याच्यात काहीही फायदा नाही. लक्षात घ्या सर, शेतकऱ्यांसाठी कुठंतरी काहीतरी एक वेगळा हे मांडला पाहिजे. शेतकऱ्यांक आता कांद्याचे बाजार भाव बघा, लोकांनी किती वर्ष वर्ष कांदा ठेवलाय पण मार्केट नाही आहे.
सरकारच्या कारभारावर समाधानी?
नाही, तसा विचार केला तर शासनाचे जे काय त्यांच्या स्कीमा असतील वगैरे हे असतील हे मान्य आहे, पण आज शेतकरी मालाला म्हणजे शेती मालाला बाजारभाव मिळावा त्याच्यासाठी जीव काढतो आणि त्याच्यासाठी काहीतरी मिळालं पाहिजे, हे कुठपर्यंत तरी शक्य आहे.
आमदार शरद सोनवणे निवडून येऊन एक वर्ष झालं, त्यांच्या कामावर समाधानी?
दादा पूर्वीला दिवसाला गावाला यायचे किंवा हे यायचे, पण आता जरी नाही आले त्यांना आता व्याप वाढलेत किंवा हे झाले की हे झाले किंवा फिरतात बाहेर, आता ते सगळे विधान मंडळात गेलेले आहेत, त्यांना वेळही नाही मिळणार, त्याबद्दल वाद नाही. पण कुठेतरी शेती
जनसंपर्क वाढवला पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे.
घातलं पाहिजे.
खासदार अमोल कोल्हेंच्या कामावर समाधानी?
अजिबात नाही.
अरे ते तर पवार साहेबांचे शिष्य.
नाही असते तरी माणूस राजुरीत आलाच नाही अजून.
आलाच नाही तर पवार साहेबांना काय निरोप द्यायचा?
पहिला सांगितलं होतं गोडी मग गाठात मी बिल म्हटले काय गोडी नाही गाठही नाही काहीच नाही काहीच नाही.
दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिलं.
दिलं आता ते जनतेचा कल निघून गेला तिकडे, त्या पद्धतीनं विषय नाही. पण मग आढळराव साहेब एक नंबर होते.
शिवाजी आढळराव एक नंबर.
हो, एकच नंबर होते.
आता ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थांबावं का शिवसेनेमध्ये जावं?
नाही, सेनेबद्दल नाही बी बोलू शकत किंवा याच्याबद्दल बोलण्याची आम्ही शरद पवारची माणसं आहे. आता ते राष्ट्रवादी घड्याळाचं जे असेल किंवा तुतारीचं असेल, आता याच्यातही लय संक्रमण झालेलं आहे आणि त्या संक्रमणाला आम्ही काय आमच्या बुद्धीला ते पटतच नाही. मग
खासदार कोल्हेंवर एवढं नाराज का?
खासदार कोल्ह्यांनी तसे आमच्या ग्रामीणमध्ये इकडं तिकडं आता थोडे शहर वस्ती, शहर म्हणण्यापेक्षा नारायणगाव आळेफाटा असेल, अमुक असेल तमुक असेल, तिकडं ते येतात जातात. पण राजुरीत त्यांनी आम्हाला शेती, आम्हाला मुळातच बिबट्या संदर्भात संरक्षण पाहिजे, बाकी काही
त्यांचे प्रयत्न चालू आहेत, नसबंदी झाली पाहिजे, बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त आहे.
नसबंदी झाल्याने काय होणार आहे? नसबंदी झाल्याने काय होणार आहे? काय होणार आहे नसबंदीने?
बिबट्यांचं प्रोडक्शन थांबेल, बिबट्यांची संख्या कमी होईल,
सगळेच बिबटे ह्या गोष्टीला किती कालावधी जाणार आहे? 10 वर्ष, 20 वर्ष?
तो वेळ जाणार, ज्याची नसबंदी करणार तो पण हल्ला करू शकतो.
कायद्यात बदल करा ना सर, कायद्यात बदल करा ना.
अशा कायद्यात बदल करा.
ह्या गोष्टीला जर 20 वर्ष जात असतील तर जनतेने कितपर्यंत थांबायचं? लक्षात घ्या, कायद्यात बदल करा ना थोडा.
बिबट्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.